लाडकी बहीण योजनेमध्ये काही अपडेट करण्यात आले होते आणि त्या अपडेटमध्ये आता काही चेंजेस करण्यात आलेले आहे. आता ज्या महिलांचे आधार सीडिंग नाही आहे, ज्या महिलांचे अकाउंट ॲक्टिव्ह नाही, कोणत्या महिलांचे बँक खात्यात पैसे येत नाही, त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. त्या अपडेटविषयी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय vinod rathod guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथून जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील मी छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट तिथे देखील मी अपलोड करत असतो आणि तेथे डेली अपडेट करत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं, Ladki Bahin Yojana your application is approve but payment is payment can not be process. बघा इथं due to this reason application Aadhaar not verified, kindly ignore if done Maha government अशा प्रकारचं एक मेसेज आलेला आहे. ज्या महिलांचे आधार सीडिंग आणि बँक अकाउंट हे ॲक्टिव्ह नसल्यामुळे, ज्या ज्या महिलांचे बँक अकाउंट हे ॲक्टिव्ह नाही आणि ज्या महिलांचे आधार सीडिंग नाही, अशा महिलांच्या मोबाईलवर किंवा त्यांच्या नंबरवर अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे आणि त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे की तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे, पण तुमच्या खात्यामध्ये पैसे जाण्यास अडचण येत आहे. बघा, payment can not be process, payment हे प्रोसेस होत नाही आहे म्हणत आहे. त्याच्यानंतर due to this reason application Aadhaar not verify verified, इथं म्हणतं आहे की तुमचा जो आधार कार्ड आहे तो व्हेरीफाय केलेला नाही आहे म्हणते, म्हणजेच आधार सीडिंग नाही आहे म्हणते आणि त्याच्यामुळं इग्नोर if done, त्याच्यामुळं नाही आणि होत नाही म्हणत आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे महा गव्हर्नमेंटद्वारे हे मेसेज पाठवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला देखील अशा प्रकारचा मेसेज आलेला असेल, जर तुम्हाला तिसरा हप्ता आलेला नसेल किंवा कोणत्याही प्रकारचे एक रुपया देखील मिळाला नसेल, तर तुम्हाला सर्वात प्रथम हे काम करावं लागणार. तुम्हाला बँकेत जाऊन आधार सीडिंग आणि बँक खातं हे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मेसेज आला असेल आणि नसेल आला असेल, जर तुम्ही ॲक्टिव्ह वगैरे केलं असेल, आधार सीडिंग केलं असेल, तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. तीस तारखेपर्यंत तुम्हाला थांबणार थांबावं लागणार आहे. तीस तारखेला तुम्हाला तिसरा हप्ता म्हणजेच साडेचार हजार रुपये किंवा सहा हजार रुपये अशा प्रकारे अपडेट देण्यात आलेले. हे कन्फर्म झाले नाही आहे, पण एकनाथ शिंदे मुख्य उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी सांगितलेले आहे की ज्या महिला महिलांना हे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही, अशा महिलांना हे तीस तारखेपर्यंत सर्व व्हेरीफाय करण्यात येणार आहे आणि त्यांच्याद्वारे डी बी टीद्वारे सर्व पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती एकनाथ शिंदेजी यांनी सांगितलेली आहे. I hope video आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल, इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते देखील अपडेट डेली टाकत असतो. आणि भेटूया अपडेट नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि काही अडचण असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.